रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, संत तुकोबारायाचा एक अभंग आपण पाहूया, त्याचं चिंतन करूया. Avagha to Shakun Hridayii Dewache chintan, येथे नसता वियोग लाभ उणे काय मग. छंद हरीच्या नामाचा, छंद हरीच्या नामाचा शुचिर्भूत सदा वाचा. तुका म्हणे हरिदासा शुभ काळ अवघ्या दिशा. तुका म्हणे हरिदासा शुभ काळ अवघ्या दिशा. संत तुकाराम महाराज म्हणतात की आपल्या हृदयामध्ये जर ईश्वराचं परमेश्वराचं चिंतन असेल तर हाच सर्वात मोठा शगुन आहे. आता शगुन कशाला म्हणतो आपण? तर शगुन म्हणजे शुभ लक्षण, एखादं चांगलं मुहूर्त, भविष्यामध्ये घडून येणारी चांगली घटना, तिची पूर्वसूचना ज्यामुळे मिळते तो शगुन. आणि सर्वात मोठा शगुन कोणता? तर आपल्या हृदयामध्ये ईश्वराचं चिंतन असणं यासारखा मोठा शगुन नाही माऊली. पुढे महाराज म्हणतात, येथे नसता वियोग लाभा उणे काय मग. जिथे सर्व योगच योग आहे, वियोग नाही, योगच योग आहे, वियोग नाही म्हणजे फाटाफुटी नाहीच, सर्व एकत्रच आहेत, एकाच ठिकाणी आहे, ईश्वराच्या ठाई मन रमलेलं आहे. म्हणजे वियोग आहे का? वियोग नाही, योग आहे. आणि त्यामुळे मग लाभ किंवा हानी, नफा किंवा तोटा याचा काही प्रश्नच उरत नाही माऊली. कोणत्याच कारणामुळे ईश्वराच्या नामस्मरणात अडथळा येत नसेल तर लाभ किंवा हानी होण्याचा काही प्रश्नच येत नाही. लाभही नाही, हानी नाही, वियोग होऊ शकत नाही. झाला तर काय होईल मग? फायदा होईल, योग होईल, योग. पुढे महाराज म्हणतात, छंद हरीच्या नामाचा शुचिर्भूत सदावाचा. हरिनामाचा जर छंद असेल, रामकृष्ण हरी, विठ्ठलाचं पांडुरंगाचं नाव आपल्या मुखामध्ये जर असेल तर काय होईल? हा जर छंद आपल्याला असेल हरीच्या नामाचा तर आपली जी वाचा आहे ती शुचिर्भूत राहील, नेहमी शुद्ध सात्विक विचार आपले राहतील, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. वाणीने सदैव प्रभूचं नाम जर आपण घेत असू सर्व काळ आपली वाणी पवित्र असते, आपले विचारसुद्धा नक्कीच पवित्र राहतील. पुढे महाराज म्हणतात, तुका म्हणे हरीच्या दासा शुभ काळ अवघ्या दिशा. संत तुकाराम महाराज म्हणतात की हरीच्या दासाला, पांडुरंगाच्या सेवकाला, भक्ताला प्रत्येक वेळ ही शुभ असते, प्रत्येक वेळ हे मुहूर्त असतो त्याच्यासाठी, कोणतेही कार्य करण्यासाठी, कोणतेही चांगलं कार्य करण्यासाठी, शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त पाहण्याची गरज नाही. हरीच्या नाम जर आपल्या मुखामध्ये असेल, ईश्वरावर जर श्रद्धा असेल तर प्रत्येक क्षण आणि क्षण ही मुहूर्ताची वेळ असते, शुभ वेळ असते, शुभ काळ असतो. त्याचप्रमाणे सर्व दिशा ह्या काय असतात? शुभ असतात. कारण ह्या ज्या दिशा आहेत ह्या ईश्वर निर्मित आहेत. तुम्ही किंवा मी ह्या नाहीत केलेल्या कोणा, याला मानवी स्पर्श नाही आहे. आणि दिशांना नावं मात्र आपण दिलेले आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण वगैरे. त्यानंतर अजूनही चार उपदिशा, त्यानंतर खालची आणि वरची दिशा म्हणजे अधो आणि ऊर्ध्व दिशा, एकूण 10 दिशा आपण मानतो त्या आपल्या सोयीसाठी. तसं पृथ्वी गोल आहे आणि आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणाचं स्थान लक्षात यावं म्हणून मग आपण या दिशा वगैरे लक्षात घेतो. परंतु जो हरिभक्त आहे त्याच्यासाठी कोणतीच दिशा अपवित्र नाही, कोणतीच दिशा अशुभ नाही. सर्व दिशा कशा आहेत? शुभ आहेत. दाही दिशा शुभ आहेत. म्हणजे दक्षिणेला तोंड करून बसू नये किंवा इकडे पाय करू नये, तिकडे तोंड करू नये, असं काही गरज नाही, असं संत तुकोबाराय आपल्याला सांगतात. सर्व शगुन आहे, सर्व शुभ आहे. फक्त काय पाहिजे? ईश्वराबद्दल आपल्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे माऊली. शकून अपशकून हे पाहत बसण्याची गरज नाही. एक मात्र नक्की पाहिजे, ईश्वराच्या ठिकाणी आपला भाव असला पाहिजे. ईश्वराच्या ठिकाणी आपला भाव असेल तर कोणतीही वेळ, कोणताही काळ, सर्व दिशा ह्या कशा आहेत? शुभच आहेत, अशुभ काहीही नाही. सर्व योगच आहे, वियोग नाही. त्या माऊली अवघा तो शकून हृदय देवाचे चिंतन, येथे नसता वियोग, लाभ उणे काय मग, छंद हरीच्या नामाचा, शुचिर्भूत सदावाचा, तुका म्हणे हरीच्या दासा, शुभ काळ अवघ्या दिशा. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.